वक्फ बोर्डाच्या नोटिसीमुळे तळेगावमधल्या या शेतकऱ्यांची झोप उडाली, कारण वक्फ बोर्डानं त्यांच्या शेतजमिनीवरती थेट दावा केलाय. त्यामुळे हे सगळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. तुकाराम कानवटे आणि काशीनाथ शेळके हे त्याच शेतकऱ्यांपैकी. गेल्या तीन पिढ्यांपासून ते इथे शेती कसतायत.
आमच्या तीन पिढ्याप्रमाणे म तीन पिढ्यां आम्ही हे जमीन वाहतो. आजोबा पंजोबा, मी आता तिसरी पिढी माझी आहे. तर तीन पिढ्याप्रमाणे जमीन जी आहे तो आमची आहे. आमच्याकडे सात बारा आहे, आठ आहे. आतापर्यंत आम्ही त्या बँकेत दरवर्षी त्या विकास सोसायटीकडून कर्ज घेतो, त्या जमिनीवर परतफेड करतो.
पाच महिन्यांपूर्वी या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डानं नोटीस धाडली होती, त्यामुळे शेतकरी हादरून गेलेत.
आजा, वडील आणि मी, माझे वय आहे आता पंच्याहत्तर, इथपर्यंत मी मा जमीन वाहिलेली आहे, खाल्लेली आहे. आता ही वक्फ बोर्डाचा नोटीस आल्यामुळे आम्ही हादरून गेलो आहे आणि आता भीतीचं वातावरण पसरल्यामुळे आम्हाला काही सुचत नाही.
या प्रकरणात सरकारनं हस्तक्षेप करावा अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. या सगळ्या प्रकरणाची दखल नव्या सरकारनं सुद्धा घेतली आहे.
मैंने अभी भी कहा है, ये सरकार आम जनता का है, किसी के ऊपर भी अन्याय नहीं होने देगी.
भारतीय जनता पार्टी ने बार बार केंद्र को भी और राज्य को भी हमने लिखा है कि इसके लिए जो वक्फ बोर्ड ने बदमाशी की है, वहां पर हमारी सारी जमीन हड़प ली है. सारी जमीन जो जो नियम के बाहर हड़पी है, सारी जमीन किसानों को और हिंदू देव देवता के ट्रस्ट को और जिसका जिसको भी जिस समाज की जमीन ली है, चाहे मुस्लिम हो, चाहे हिंदू हो, चाहे दलित हो, वक्फ बोर्ड ने सभी प्रकार की जमीन अपने कब्जे में ली है, वो सारी छोड़नी चाहिए और उसके लिए सरकार कड़ी कार्रवाई करेगी.
लातूर जिल्ह्यातल्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलाय. सध्या या प्रकरणाची छत्रपती संभाजीनगरमधल्या राज्य वक्फ प्राधिकरणात सुनावणी सुरू आहे. वीस डिसेंबरला आता पुढची सुनावणी होईल. आगामी काळात यावरून राज्यातलं राजकारण तापण्याची शक्यता नाकारता येत नाही.